रक्षाबंधनच्या दिवशी सोमवारचे व्रत ठेवावे का नाही? यावर्षी खूप लोकांमध्ये या विषयावर संभ्रम आहे आणि अनेक लोक विचार करत आहेत की यावर्षी रक्षाबंधनच्या दिवशी सोमवारचे व्रत येत आहे, तर हे व्रत सर्वांनी ठेवावे का नाही आणि ठेवायचे असल्यास किती वेळेपर्यंत ठेवावे? राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त काय असेल आणि भद्रेचा काळ कधी असेल, हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. तसेच काही अशा चुका आहेत ज्या रक्षाबंधनच्या दिवशी अजिबात करू नये, कारण या दिवशी भद्रेची साया आहे आणि रक्षाबंधनाचा दिवस सोमवारच्या दिवशी आला आहे. ज्यांनी श्रावण महिन्यात व्रत ठेवले आहे त्यांनी हा व्हिडिओ नक्कीच पूर्ण पाहावा. तर चला जाणून घेऊया की रक्षाबंधनच्या दिवशी पडणारे श्रावण सोमवारचे व्रत कसे ठेवावे, कारण हा तिसरा सोमवार आहे, त्यामुळे हे व्रत कोणकोणते लोक ठेवायचा आणि कोणकोणत्या लोकांनी नाही याबद्दल सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. तर पहा, सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो की श्रावण महिन्यातील पौर्णिमा तिथी म्हणजे ज्या दिवशी पौर्णिमा असते त्या दिवशी रक्षाबंधन साजरा केला जातो. यावर्षी रक्षाबंधन 19 ऑगस्टला आहे. याच दिवशी पौर्णिमा तिथीही आहे आणि हा दिवस सोमवारचा आहे, जो देवाचा देव महादेवांचा मानला जातो. आता ज्यांनी श्रावण सोमवारचे व्रत ठेवले आहे ते लोक विचार करत आहेत की रक्षाबंधनच्या दिवशी व्रत ठेवायचे की नाही, आणि ठेवायचे असेल तर किती वेळेपर्यंत ठेवायचे आणि हे व्रत कोणत्या वेळी सोडायचे. तर पहा, सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो की श्रावण महिना हा पूर्णपणे पवित्र आणि शुभ मानला जातो. तसेच श्रावण महिन्यात येणारे सर्व सोमवारी हे महादेवांना समर्पित असतात, कारण श्रावण महिना हा असा महिना असतो ज्यामध्ये महादेव आपल्या भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात, त्यांच्या जीवनातील दुःख आणि संकटे दूर करतात. ज्यांनी व्रत ठेवले आहे त्यापैकी कुणी महादेवांकडे आपली मनोकामना सांगतो, कुणी म्हणतो की माझ्या जीवनातील निर्धनता दूर होवो, कुणी म्हणतो माझ्या घरात सुखसमृद्धी नांदो, तर कुणी महादेवांची कृपा कायमस्वरूपी मिळवू इच्छितो. महादेवांचे आशीर्वाद सतत मिळत राहावे असे आपल्याला सर्वांना वाटते. आपण सर्वच इच्छितो की महादेवांची कृपा आपल्यावर नेहमीच बरसावी.
आपल्या घरात कधीही धनाची कमतरता येऊ नये, आपल्या जीवनात कधीही दुःख किंवा संकटे येऊ नये आणि कधीही आपल्या जीवनात कोणत्याही गोष्टीसाठी त्रास होऊ नये. तर पहा, सर्वप्रथम सांगू इच्छितो की श्रावण महिन्यातील सोमवार हे अत्यंत चमत्कारी असतात आणि असे समजून घ्या की हे तुमचे नशीब उजळण्याचे काम करतात, कारण येथे तुम्हाला थेट महादेवांचे आशीर्वाद मिळतात. श्रावण महिन्यात येणारे हे सर्व सोमवार अत्यंत फलदायी असतात. म्हणजे श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवार स्वतःमध्ये अत्यंत महत्त्वाचा आणि उत्तम मानला जातो. जे लोक त्यांच्या जीवनात सुखसमृद्धी वाढवू इच्छितात, धन प्राप्त करू इच्छितात, महादेवांची कृपा मिळवू इच्छितात किंवा आपली अपूर्ण मनोकामना पूर्ण करू इच्छितात, त्यांच्यासाठी श्रावण सोमवारी आणि रक्षाबंधन अत्यंत महत्त्वाचे असते. परंतु रक्षाबंधनच्या दिवशी काही चुका आहेत ज्या तुम्ही अजिबात करू नये. चला तर मग सर्वप्रथम जाणून घेऊया की रक्षाबंधनच्या दिवशी कोणकोणत्या गोष्टी करणे टाळावे. सर्वप्रथम भद्रा काळामध्ये म्हणजे ज्या वेळी भद्रा असते त्या वेळी राखी बांधणे टाळावे. भद्रा असताना रक्षाबंधन साजरे करू नका, राखी बांधू नका. वर्ष 2024 मध्ये रक्षाबंधन 19 ऑगस्ट 2024 रोजी साजरा केला जाणार आहे. भाऊ बहिणीचे नाते अटूट राहण्यासाठी शुभ मुहूर्तामध्येच राखी बांधावी आणि भद्रा काळात राखी बांधणे टाळावे. यावर्षी रक्षाबंधनला भद्राचा साया आहे, त्यामुळे भद्रा काळामध्ये राखी अजिबात बांधू नका. भद्रा किती वेळेपर्यंत राहील याची माहिती व्हिडिओमध्ये दिली जाईल. पौर्णिमा तिथीची वेळही महत्त्वाची आहे. श्रावण महिन्यातील पौर्णिमा तिथी ज्या दिवशी आपण रक्षाबंधन साजरे करतो ती 29 ऑगस्ट रोजी सोमवारच्या दिवशी पहाटे 3:04 वाजता सुरू होत आहे आणि ही तिथी 19 ऑगस्टच्याच रात्री 11:55 वाजता संपणार आहे. श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधन साजरे केले जाते, परंतु भद्रेचा साय सकाळच्या वेळेत असल्यामुळे सकाळी कोणालाही रक्षाबंधन साजरे करायचे नाही, म्हणजेच आपल्या भावांना राखी बांधायची नाही. ठीक आहे ना? आता रक्षाबंधनच्या शुभ मुहूर्ताबद्दल जाणून घेऊया. राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त दुपारी 2:07 वाजल्यापासून रात्री 8:20 पर्यंत आहे. म्हणजे 2:07 नंतर तुम्ही कोणत्याही वेळेस राखी बांधू शकता, पण रात्री 8:20 वाजण्यापूर्वी राखी बांधून घ्यावी. तसेच प्रदोष कालामध्ये म्हणजेच संध्याकाळी 6:57 वाजल्यापासून रात्री 9:10 वाजेपर्यंत राखी बांधणे शुभ मानले जाते.
म्हणजे त्या वेळेतही तुम्ही राखी बांधू शकता.
पण 8
वाजून 20 वाजेपर्यंतचा जो वेळ आहे तो राखी बांधण्यासाठी अत्यंत शुभ मुहूर्त आहे. त्यामुळे दुपारी 2:07 कधीही तुम्ही तुमच्या भावाला राखी बांधू शकता आणि शक्यतो 8:20 वाजण्यापूर्वी रक्षाबंधन साजरे करा. आता भद्राकाळाच्या वेळेबद्दल जाणून घेऊया. सकाळी 5:53 वाजता भद्राकाळाची सुरुवात होणार आहे आणि हा काळ दुपारी 1:32 वाजेपर्यंत चालू राहील. या वेळेस भद्राचा वास पाताळ लोकात आहे, त्यामुळे या वेळेत रक्षाबंधन साजरे केले जात नाही आणि बहिणी आपल्या भावांच्या मनगटावर राखी बांधत नाही, कारण हा वेळ शुभ मानला जात नाही. यामागील कारण देखील आपण जाणून घेऊ. पौराणिक कथेनुसार भद्राकाळातच लंकापती रावणाला त्याच्या बहिणीने राखी बांधली होती आणि त्याच वर्षी प्रभू रामाच्या हातून रावणाचा वध झाला होता. या कारणामुळे भद्राकाळात कधीही राखी बांधली जात नाही. चला तर मग आता आपण चर्चा करूया की श्रावण सोमवारचा दिवस जो रक्षाबंधनच्या दिवशी येत आहे त्या दिवशी व्रत ठेवायचे की नाही. श्रावण महिन्यात किती सोमवार व्रत ठेवले जातात ते जाणून घेऊ. तर पहा, श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवार अत्यंत महत्त्वाचा असतो आणि श्रावण महिन्यात येणाऱ्या सर्व सोमवारच्या दिवशी तुम्हाला व्रत ठेवणे आवश्यक असते. आता जर तुम्ही सर्व व्रत ठेवले असतील, म्हणजे प्रत्येक सोमवार व्रत पाळले असेल, तरीही तुम्हाला तिसऱ्या सोमवारच्या दिवशी व्रत ठेवावे लागेल, जो 29 ऑगस्टला आहे. बरेच लोक असे करतात की पहिल्या सोमवारला व्रत ठेवतात आणि नंतर शेवटच्या म्हणजेच अखेरच्या सोमवारला व्रत करतात. आता पहा, बरेच लोक विचारत आहेत की आम्ही सुरुवातीपासून दोन्ही व्रत केले आहे, तर आता तिसरा सोमवारला म्हणजेच रक्षाबंधनाच्या दिवशी व्रत ठेवायचे का? तर तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही आतापर्यंत 2 सोमवार व्रत केले असतील तरी रक्षाबंधनच्या दिवशी जो सोमवार येतो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे आणि मोठा सोमवार आहे. त्यामुळे त्या दिवशी तुम्ही नक्कीच व्रत ठेवावे, कारण त्या दिवशी पौर्णिमेचा दिवस देखील आहे. हा दिवस अत्यंत शुभ आहे आणि या दिवशी व्रत ठेवल्याने सुख, धन, वैभव, मानसन्मान, यश आणि कीर्ती मिळते. जर तुमची एखादी इच्छा, मनोकामना अजून अपूर्ण असेल किंवा तुम्ही काही साध्य करू इच्छित असाल तर या दिवशी व्रत नक्कीच ठेवावे.
कारण जर तुम्ही श्रावण महिन्यात हा सोमवार म्हणजेच रक्षाबंधनाचा सोमवार जो खूप महत्त्वाचा आहे त्या दिवशी व्रत ठेवले नाही तर तुम्ही आधी केलेल्या व्रतांचा संपूर्ण फळ मिळत नाही. म्हणूनच या दिवशी व्रत ठेवणे अत्यावश्यक आहे. यासोबतच जर तुम्ही श्रावण सोमवारचे व्रत ठेवत असाल आणि रक्षाबंधनच्या दिवशीही व्रत करत असाल तर या व्रतामध्ये एक वेळच भोजन ग्रहण करावे. यावर्षी राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त दुपारी 1 वाजल्यानंतर सुरू होईल. त्यामुळे तुम्ही राखी बांधल्यानंतर संध्याकाळच्या वेळी भोजन ग्रहण करू शकता. मात्र यावेळी एक गोष्ट लक्षात ठेवा की तुमच्या भोजनामध्ये कांदा आणि लसूण यांचा समावेश असू नये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. काहीही शंका असल्यास किंवा काही समजले नसेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जे लोक पहिल्यांदा चॅनलवर आले आहेत त्यांनी हर हर महादेव लिहा, जेणेकरून महादेव तुमच्या सर्व मनोकामना लवकरात लवकर पूर्ण करतील. तुम्हा सर्वांना राधे राधे, जय श्री कृष्ण, हर हर महादेव, जय शिव शंभू.